Bigg boss मराठीच्या या पर्वातील वाईल्ड कार्ड सदस्य संग्राम चौगुलेची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. कारण आहे नुकताच झालेला कॅप्टन्सी टास्क. या टास्कमध्ये संग्राम अरबाजच्या बाजूने खेळताना दिसला आणि त्यानंतर घरातील सदस्य त्याचा खेळ पाहून नाराज झाले, तर काही कलाकारांनी देखील त्याच्यावर टीका केली. कॅप्टन्सी टास्कमध्ये संग्रामच्या हाताला दुखापत झाली आणि याचमुळे त्याला घराबाहेर यावं लागलं. त्यानंतर संग्राम इंस्टाग्रामवर लाईव्ह येत अभिजीतने माझ्याबद्दल अफवा पसरवली असं म्हणाला. काय आहे ती अफवा हे त्याच्याचकडून जाणून घेऊया.
आणि हा ॲक्सिडेंट आहे. सो हे काही स्क्रिप्टेड नाही आहे. बऱ्याच लोकांनी असं समजलं होतं की मी तीन वीकसाठी गेलो आहे, तीन वीकचं कॉन्ट्रॅक्ट, असं बिलकुल नव्हतं. ते अभिजितनं तुमच्या डोक्यात टाकलं, अभिजित सावंत, की मी तीन वीकसाठी जातोय किंवा असं, असं नव्हतं बिलकुल. माझं त्याला म्हणणं एकच होतं की हे दोन तीन वीक तर मला चेक करायला जातील, जसा बाहेर आहे मी तसाच आत राहायचा ट्राय करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की मी जातानाच बोललो होतो की मी ज्यावेळेस एखादा गरीब असेल, गरीब म्हणण्यापेक्षा म्हणजे पैशाकडून नाही, की एखाद्याला खरंच गरज आहे कोणाच्या सपोर्टची आणि त्याला मिळत नाही आहे, तर अशाच्यामध्ये मी शंभर टक्के राहील. तुम्ही बघितलं असेल की अरबाज नेहमी अभिजितच्या आणि बाकीच्या अंगावर जायचा, सो त्यावेळेस त्याला भांडण्यासाठी नाही तर त्याला अडवण्यासाठी मध्ये की तू अशा लोकांच्या अंगावर धावून कशाला जातोय अग्रेसिव्ह होऊन, काय तुला अग्रेशन काढायचं असेल ना तर माझ्यावर काढ. आणि दुसरी गोष्ट काय की माझ्या मागं जे बॅक बिचिंग करतात हे पण मला समज समजेल दोन तीन वीकमध्ये. सो ज्यावेळी मला हे समजेल ना त्यावेळी मला मग काही गोष्टी बदलायला लागतील. पण माझं मेन टार्गेट हेच होतं की बाहेर जसं मी सगळ्यांच्याबरोबर राहतो, माझ्या फॅमिलीत राहतो, तसंच मला बिग बॉसच्या फॅमिलीत राहायचं होतं, कारण ती पण एक फॅमिली आहे. आणि आतल्या बऱ्याच लोकांना, नव्वद टक्के नाही शंभर टक्के लोकांना हे कळत नाही आहे की bigg boss हे घर आहे आणि तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या फॅमिलीतली माणसं येतात आणि त्यांना फॅमिलीसारखं राहायचं असतं. सो bigg boss आठ दिवस चालतं, त्यातले दोन दिवस टास्कचे टास्कचे असतात. तर आतमध्ये गेल्यानंतर मला समजलं की हे लोक फक्त टास्कच डोक्यात ठेवतात आणि टास्क आला तर भांडायचं. आणि ए टीम आणि बी टीम झाली होती, तर बी टीम थोडी वीक होती. सो ज्यावेळी मी मला पाठवलं आतमध्ये, ठीक आहे, तर मला ज्यावेळी पाठवलं आतमध्ये त्यावेळेस यांना बी टीमला वाटलं की मला तिथं अरबाजशी भांडायलाच पाठवलं, तर असं बिलकुल नव्हतं, कारण माझं ते टार्गेटच नव्हतं भांडणं. हां, पण असं नव्हतं की मला भांडायचं नव्हतं. ज्यावेळी टास्क होता त्यावेळी दोन्ही टा दोनच टास्क केले मी आतापर्यंत. दोन्ही टास्कमध्ये मी माझे शंभर टक्के दिले, पण माझे टीम मेंबर जे होते त्या लोकांनी त्यांचं शंभर टक्के दिलं नाही. जसं पहिला तो सॅकचा इव्हेंट होता, त्यामध्ये मला डायरेक्ट मला पहिल्यांदा सांगितलं की तुम्हाला अरबाजशी लढायला पाठवलं, तर तुम्ही त्याला डायरेक्ट धरा आणि बाजूला व्हा. ती गोष्ट मी केली, पण इकडच्यानी बाकीच्या बाकीची कामं केलीच नाहीत. आणि नंतर मला ब्लेम केलं की तुम्ही इकडे यायला पाहिजे होतं अरबाजला सोडून. आता दोन्ही गोष्टी एकदम करणं पॉसिबल नव्हतं.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.